नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. भारतीय जनता पक्षाने सत्तेच्या असुरी हव्यासापोटी दुसऱ्याचे पक्ष फोडले, इतर पक्षातील नेते पळवून नेले. इच्छा नसतानाही अनेक नेत्यांना भारतीय जनता पक्षाच्या सोबत जावे लागले किंवा भाजपात जावे लागले. अहो, तुरुंगात जाण्यापेक्षा भाजपात किंवा भाजपासोबत गेलेलं परवडलं असं म्हणत महायुतीत ही मंडळी दाखल देखील झाली आहे. मोठ्या संख्येनं ही मंडळी त्या डेरे दाखल झाली. तेव्हा सगळं बरं वाटलं हो, पण जेव्हा निवडणुकीत उमेदवारी देण्याची वेळ आली ना, तेव्हा अनेकांना घाम फुटू लागला, अनेकांच्या नाकी नऊ आलं. लोकसभेत जे झालं तेच आता विधानसभेत कदाचित त्यापेक्षा अधिक काहीतरी होणार हे आता उघड आहे. निवडणुकीच्या तोंडावर महायुतीला अनेक दणके सहन करावे लागतील आणि याला आता सुरुवातही झाली आहे. हे घडणारच होतं, म्हणजे जे पेरलं ते उगवत असतं त्याप्रमाणे. ही सुरुवात आता पुणे जिल्ह्यातील इंदापूरमधून होताना दिसत आहे. इंदापूर विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे नेते आणि माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांची तशी मोठी ताकद आहे, पण मागील दोन निवडणुकात त्यांना पराभव सहन करावा लागलेला आहे. इथं म्हणजे इंदापुरात, इंदापूर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे हे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे ही जागा भाजपाला सुटणं अवघड आहे. अहो, अवघड म्हणजे काय, भाजपाला नाहीच मिळणार नाही ही जागा, विद्यमान आमदारांना धक्का लावायचा नाही असं महायुतीचं काहीतरी सूत्र ठरलेलं आहे म्हणे. अर्थातच इथं अजित पवार यांच्या गटाचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे आहेत, मग त्यांना तर तिकीट हे मिळणारच. मग माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचे काय? लोकसभा निवडणुकीत हर्षवर्धन पाटील यांना मोठ्या प्रयत्नानं शांत करण्यात आलेलं होतं. अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यातील हाडवैर अहो दोघात कधीच जमलेलं नाही, पण विधानसभेच्या अटीवर हर्षवर्धन पाटील यांनी सुनेत्रा पवार यांचा प्रचार देखील केला. अर्थात या सुनेत्रा पवार यांना निवडणुकीत काही फायदा झाला नाही, अजित पवार यांनाही याचा काही लाभ झालेला नाही, हा भाग वेगळा. पण आता हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी मिळणार नाही अशा स्थितीत हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी अपक्ष लढण्याचं हत्यार उपसलेलं आहे. बावडा या त्यांच्या गावात हर्षवर्धन पाटलाच्या कार्यकर्त्यांनी इंदापूर तालुका विकास आघाडीची शाखा स्थापन केली आहे. त्याआधी त्यांचे आणि दत्तात्रय भरणे यांचेही बॅनर लागलेले होते आणि हे बॅनर बरेच काही बोलून जात होते, बरेच काही सांगत होते आणि ते चर्चेचेही ठरले होते.
हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी अजित पवार जागा सोडणार नाहीत हे जवळपास निश्चित आहे. अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील हे एकमेकांचे पिढ्यानपिढ्याचे कट्टर राजकीय विरोधक आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार या तीन निवडणुका हर्षवर्धन पाटलांनी अपक्ष लढवल्या, त्या त्यांनी जिंकल्या होत्या. अजित पवार यांच्या त्रासाला कंटाळूनच हर् हर्षवर्धन पाटलांनी दोन हजार एकोणीसला काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली होती. पण तेच अजित पवार आता हर्षवर्धन पाटलांच्या राजकीय प्रवासात अडसर ठरतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. इंदापूरची ही जागा महायुतीत अजित पवार हे काही सोडणार नाहीत, त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांचे कार्यकर्ते आता पेटून उठले आहेत. खरं तर हा मतदारसंघ अजित पवारांच्याच राष्ट्रवादीला मिळणार आहे. अशा स्थितीत आपला पत्ता कट होणार हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या समजलेलं आहे, त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यातूनच त्यांनी अपक्ष म्हणून आपली तयारी सुरू केली आहे. हा नेता राज्यात मंत्रीही राहिलेला आहे, म्हणजे हर्षवर्धन पाटील. त्यामुळं अजित पवारांचं टेन्शन वाढलं आहे, वाढणारही आहे आणखी काही दिवस, जोपर्यंत या बाबतीत काही निश्चित होत नाही तोपर्यंत. यातून आता महायुतीचे नेते कोणता मार्ग काढतात याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागलेले आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या निवडणुकीच्या वेळेला राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांनी हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केलेला आहे. या दोन्ही पराभवाचा वचपा काढण्यासाठी कार्यकर्त्यांनी आत्तापासून कंबर कसली आहे. दत्तात्रय भरणे यांचा पराभव करण्यासाठी पाटलांच्या कार्यकर्त्यांनी इंदापूर तालुका विकास आघाडीचं एक हत्यारच आता उपसलेलं आहे. आता याची पहिली शाखा बावडा गावामध्ये जरी स्थापन करण्यात आलेली असली तरी एकवीस ऑगस्टपर्यंत तालुक्यात शंभर शाखा उघडल्या जाणार आहेत. मागील काही दिवसापासून हर्षवर्धन पाटील हे अपक्ष म्हणून निवडणूक लढणार अशी चर्चा तर सुरू आहे. आता या चर्चांना कार्यकर्त्यांनी दुजोरा दिलेला आहे. नेते अशा वेळेला म्हणजे ऐन वेळेपर्यंत कधी समोर येत नसतात हेही लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षाने आधी फोडाफोडी केली, पण आता अंगलट येताना दिसत आहे. त्यात भाजप आता काही वेगळी खेळी करते का याचं टेन्शन देखील आता अजित पवार यांना राहणार आहे. इंदापूरची ही निवडणूक एका वेगळ्या अर्थानं मोठ्या चर्चेत येण्यास सुरुवात झालेली आहे. आता कुणाचे डाव कसे पडतात हेच पाहायचे आहे. तुम्ही पहा, आपणही पाहूया. तोपर्यंत मित्रांनो आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.